युवकांनो वसुंधराच्या रक्षणासाठी पुढाकार घ्या प्राध्यापक राजकुमार चाटे. बीड जिल्हा येथील घाटनांदूर येथील वसुंधरा महाविद्यालयात भूगोल विभागद्वारा आयोजित भूगोल अभ्यास मंडळाच्या उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक राजकुमार चाटे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर अमोल गंगणे, सामाजिक शास्त्र अभ्यास मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर मनीषा देशमुख, भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सखाराम वाघमारे, डॉक्टर गोविंद झाडके, प्राध्यापक डॉक्टर साहेबराव दीक्षित, डॉक्टर मकरंद जोगदंड आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक राजकुमार चाटे यांनी पाण्याचा जपून काटकसरीनं वापर तर करायलाच हवा, पण पाण्याचं संवर्धनही करायला हवं. प्रत्येक व्यक्तीनं पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारल्यास पर्यावरणाचं रक्षण व संवर्धन होईल असं सांगितलंय. तर अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक डॉक्टर मनीषा देशमुख यांनी आपण जोपर्यंत पर्यावरणाचा समतोल राखत नाही तोपर्यंत मानवाला शाश्वत विकासाचं ध्येय गाठता येणार नाही असं सांगितलंय. यावेळी भूगोल विभागाच्या वतीनं वसुंधरा या भित्तीपत्रकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर मनीषा देशमुख यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सखाराम वाघमारे व आभार प्राध्यापक डॉक्टर गोविंद झाडके यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.